कोणी आईने आणले का?
आत्ता आई घेऊन आले. आज पिठलं भाकरीचा बेत.
अच्छा, क्या बात आहे, मस्त मस्त आहे, गरम गरम एकदम.
गरम वाफ येते ब गरम.
हो.
आई म्हणाली मी गेले तेव्हा ते करतच होते, मग मी घेऊन आले म्हणे.
अच्छा, मला हे बटाटे वाटले कारण बाकी सगळी भाजी आहे.
<laughs>
मी म्हंटल असं काय दिसतंय, बटाटे असे काय दिसतायत, चिक्कू आहेत ना?
मला बटाटे हे बघ चिक्कू आहे, मी दाबून बघितलं.
हो, कारण मी म्हंटल बाकी भाजी आहे दिसते, असं मध्येच एखादं फळ का दिसतंय असं?
<laughs> मलाही असंच झालं, आईने पिशवी दिल्यावर.
मला बटाटे वाटले लांबून. काय म्हणते?
तुला काय बटाटे वाटले ते?
हो, मला वाटलं भाजी ठेवली आहे तर मला वाटलं बटाटे आहेत ते.
नाही, पण ते चिक आणि चिकू सगळे तयार आहेत, म्हणजे लगेच चिरून आपण खाऊ शकणार आहोत.
जवळ जाऊन बघितलं कळलं चिक्कू आहेत. अच्छा,
जेवण झाल्यावर खाऊ.
तर आज Raau पण आजी आजोबांना भेटलेला आहे. आज
येस, आणि किती खेळ खेळलो आपण.
तेरा दिवसांनी
हा
हे किती खेळ खेळलो?
तेरा दिवसांनी.
तेरा दिवसांनी आजी आजोबांना भेटला.
येस, तेरा दिवसांनी. आणि किती खेळ खेळलो आपण, क्रिकेट, कॅरम, केवढं तरी झाले.
किती गेम खेळले आज,
मजा आली ना?
मजा आली. हा
तो जसं आठवेल ना, अरे अरे सापशिडी राहिली, अरे अरे लुडो राहिला, असं करून तो खेळतोय.
हा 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 सगळे गेम खेळून घेतले आज त्याने.
हे बघा, माझ्याकडे एक प्लॅन आहे पिनचा.
काय प्लॅन आहे? काय येते बघू?
हे नको अ Raau, हे कशाला ऐकलं आता?
ए ते कशाला घेतलं? हे कुठे मिळालं तुला इथे पिन? दे इकडे दे.
पिन. अरे हे मा हे हाताला नाही लागणार.
अच्छा, हे पिन नाही आहे ना? ती पिन नाही घ्यायची.
अच्छा, पण ती पिन हातात नाही घ्यायची, पण आपण कधी ठेवत नाही बाहेर.
पिन कशी मिळाली तुला इथे? इथे वरती ठेवून देतो.
ती कशाची तरी निघाली बहुतेक ती, कारण ऑलमोस्ट ना कधी पिना आपल्या अजिबात बाहेर नसतात.
इथे कशी ठेवली? कसली आहे पण ती?
पण ती कुठली तरी पिन
कसली पिन आहे बघू दे.
ही पण नाही, इथे होती.
इकडे आली,
ही बघ,
केरात बिरात काहीतरी सापडली असणार कुठेतरी.
सापडली असेल. हा, कारण नाही आपण
वरती ठेवून दे ती.
आत्ताच ठेवून द्या, गायब करा.
गायब
गायब करा.
छू.
गायब झाली ती. डोळ्यात उडतोय का ते लसूण?
नाही नाही,
जातोय की झणका जातोय थोडासा असा.
झणका येतो पण डोळ्यात तसं फार कमी जातं.
एक झालंय.
जर अगदीच उडालं ना तर कधीतरी डोळ्यात जातं.
हा, मस्त भाजी आणली आईने आज.
आई भाज्या पण घेऊन आली येताना.
अगं बाई, खूप दिवसांनी अंकिता झालं नव्हतं.
आता उद्या किंवा परवा करूया,
येस.
ए काय झालं?
कारण उद्या आई इडलीचं भिजत घातलंय मी आता.
हो चालेल, म्हणजे परवा.
इडली.
उद्या इडली, उद्या, आज नाही.
उद्या टिफिनला उद्या इडली.
मस्त ना?
त्याचे पांडाच ठेवले.
अच्छा, ते पांडा बघू कलर झाला का चेंज ह्याचा?
काय हो दादा.
झाला.
फ्रीज मध्ये ठेवल्यावर कलर चेंज होतो ना?
आ.
घे.
मी एक याच्यात ठेवलं.
आज त्याला असं झालंय कुठली खेळणी खेळू आणि नको खेळू.
हो,
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. बॅक टू रुटीन आलेलो आहोत, या घरी आलोत. आज सकाळीच आलोत आम्ही. Raauची सकाळी स्कूल झालेली आहे आणि आज दिवसभर काहीही शूट करायला जमलं नाही, कारण सकाळी ट्रॅव्हल करून आलो, Raauची शाळा, थोडासा आराम केला, नंतर थोडंसं घरातलं आवरणं, आज पुष्करचं थोडंसं ऑफिसचं सुद्धा जास्त काम होतं, त्याच्यामुळे दिवसभर वेळ नाही मिळाला. आणि मग आता इव्हिनिंगची कामं, डिनरची तयारी सगळं आमचं सुरू झालंय. आई पप्पा बाहेर गेले होते, सो म्हटलं चला व्लॉगला सुद्धा आपल्याला सुरुवात करायची आहे. असं सगळं आहे. आणि रुटीन सुरू आहे.
वेगळं पिठलंय म्हणजे काय म्हणते तू?
वेगळं नाही पिठलं, जरा पातळसर
हा. अच्छा.
हा, म्हणजे भाकरी बरोबर अगदी असं घट्ट पण नको आणि पातळ पण नको अशा पद्धतीचं.
भाकरी. हा,
अच्छा अच्छा.
भाताबरोबर कसं आपण उकळीचं पिठलं करतो की नाही, तसं भाकरी बरोबर जरा घट्ट सर असं.
हां हां.
फोडणी देऊया नॉर्मल.
आणि इथे आई मस्त आता फोडणी देते.
आज आईच्या हातचं.
आईच्या हातचा आज आज
खूप
आज बाई आईच्या हातचं खायचंय हो.
अंकिताला आराम. सासूच्या हातचं, सासू आणि सुनेचं बॉन्डिंग बरंच कौतुक होतं.
खूप
पुष्कर किती खुश आहे बघ, म्हणजे बघ काय खरं
आणि त्याला किती
मग आता कमेंट्स येतात एवढ्या,
नाही.
मनापासून हसायला येतंय बघ ना त्याला.
म्हटलं बाबा बॉन्डिंग दिसलं आज.
हो बाबा, आमचं बॉन्डिंग आहे. आईला आल्यावरती पहिलेच सांगितलं होतं आज ते पिठलं कर. आई येताना भाकऱ्या पण घेऊन आली.
हा हा. म्हणजे आम्ही आता तिथे असलो तरी सासू सुनेचं बॉन्डिंग तेच असतं.
तेच
हा, तेच असतं.
हा, त्यामुळे असं काही नाही.
आमचं. आम्ही आम्हाला असं काही नाहीये की आम्ही हा अशा समोरासमोर पाहिजे.
एकत्र आलो की हा
आम्ही जरी नसू ना तरी फोन करू एकमेकींना, नाहीतर आता आम्ही भेटलोय तर
हा.
ते मनातलं जे असतं बॉन्डिंग ते कुठे कुठे जाणार,
आमचं
मग वेगळं राहून पण असतं की.
तिथेच राहणार, ते वेगळं राहून पण असतं आणि तेच महत्वाचं असतं ना.
का बघ ना, मस्त आलंय.
लसणाचा वास बघ ना,
हा,
पण ते जास्त पण उग्र उग्र वाटतं ते लसूण.
मी काढला ना.
जास्त नाही ना टाकला?
हा बघ,
नाही नाही, काढून
जास्त टाकलाय?
हा बघ, लगेच काढून ठेवला मी
ठेवलंय ते बघ.
हा.
जास्त वाटलेला, कारण बरोबर आहे, जास्त घातला की तो उग्रच लागणार.
म्हणजे आता थोडस असं वास जाणवला, असं जरा जास्त उग्र झालं.
हा, पण ते तेलात तू टाकल्यावर तो खमंग वास येणारच.
अच्छा.
तोच लसणाचा झणका असतो ना,
हा, झणका आहे ना तो
हा
तोच लसणाचा झणका असतो
लसणाचा,
हो.
आणि थोडा तरी पाहिजे.
पाहिजेच तो, नाही तर मग गंमत नाही.
आणि मग ते भाकरी बरोबर खायला मज्जा येते.
तर आई आणि अंकिताने आज पिठलं भाकरीचा मस्त बेत केलाय. बरेच दिवसांनी हा बेत आमच्याकडे झालाय. सो आज मस्त आम्ही डिनर एन्जॉय करणार आहोत.
तर पिठलं रेडी झालेलं आहे. थोडासा बारीक कांदा सुद्धा इथे चिरलाय आणि भाकऱ्या छान तुपावरती थोड्याशा गरम करते.
अशीच चालेल ऍक्च्युली भाकरी ना, गरम आहेत ना ऑलरेडी?
ऑलरेडी गरम आहे.
मला चालेल तशी.
तूप नको घालू?
नाही, तूप नको.
बरं, Raau पण म्हणतोय तूप नकोय मला.
कुठे आली वाफ? नाही आली, गार झालं.
गार झालं आता ते. हा, मगाशीच गॅस बंद केला ना मी.
मी मस्त सिनेमॅटिक ऑन करून ठेवला होता.
हे बघ आता येते, हवी आहे का?
हा, आता येते आता.
<laughs> म्हणून
मला वाटलं असे मस्त येईल म्हणून मी सिनेमॅटिक ऑन केला, पण आलीच नाही ती.
मारे मगाशीच मी बंद केलं आणि म्हटलं गरम गरम तर सगळं खाऊन जेवूनच घेऊया ना सर.
राहूची मस्ती.
Raau मस्ती आहे.
Raau, स्कूल कशी झाली आज?
मस्त.
खूप दिवसांनी ना?
हा, तेरा दिवसांनी.
हे घ्या, चला Raau.
चला. आणि आई पप्पांना आता दिलेलं आहे वाढवून.
येस.
आणि आता अंकिता आमच्यासाठी बनवते.
<laughs>
जरा असं तूप वगैरे घातलं ना की छान लागते भाकरी.
तूप.
आणि पप्पा जेवतायत आता मस्त. खूप दिवसांनी आम्ही सगळे एकत्र डिनर करतोय.
आज खरंच खूप दिवसांनी ह्याच्या त्या गणपती वेकेशन मुळे झालं ना.
हो, गणपती वेकेशन आणि आजार पण.
आणि आजार आणि आमचं त्याच्यात अनेक कामं आणि
हो.
हो,
त्यामुळे ते
धावपळ.
आज आई बाबांना सुट्टी, दोघांनाही शूटिंग नाहीये आज.
आज आराम.
Good night.
Good night. Direct बंद संपवतो की काय ब्लॉग तू?
आता मस्त टेस्ट करून बघूया. आणि कच्चा कांदा आमच्याकडे नॉर्मली असतोच रोज. आता काल तुम्ही पनीरची भाजी अंकिताने केली होती त्या घरी, तिथे सुद्धा बघितलं असेल. आज सुद्धा मस्त कच्चा कांदा आणि पिठल्याबरोबर तर मस्तच लागतो. सो मस्त आता खाऊन बघूया कच्चा कांदा थोडासा.
आवडलं का?
एक नंबर, मस्त
मस्त आले ना आजचा बेत,
माझी स्पेशल.
बेत मस्तच झालाय.
मस्त झालेला आहे. मग काय तर आई तेच म्हणते माझी स्पेशालिटी आहे.
आई मस्त झालंय ग,
Thank you Pushkar.
मस्तच.
खूप दिवसांनी तेच म्हटलं. ओ Raau,
आणि मस्त आमचं आता डिनर झालंय आणि Raau आता बसलाय अभ्यासाला. अंकिता आता त्याचा अभ्यास घेते.
Raauला बरं नव्हतं त्याच्यामुळे मागच्या वीकमध्ये त्याची स्कूल झाली नव्हती. सो आता थोडासा पेंडिंग होमवर्क आहे तो त्याच्याकडनं कंप्लीट करून घेते.
आबा.
आणि आता Raauची एक्झाम सुद्धा स्टार्ट होणार आहे. सो अभ्यास करायचा आहे.
येस.
लिहिलं?
हम्म.
तर Raauचा अभ्यास घेऊन झालेला आहे. Raauची उद्याची स्कूलची तयारी सुद्धा सगळी करून ठेवली आहे. आणि आता मला इडलीचं पीठ दळायचं आहे. जसं म्हटलं की उद्या इडलीचा बेत करणार आहोत. सो दुपारी मी तांदूळ, उडदाची डाळ सगळं इथे भिजत घातलेलं आहे. पटकन मी ते आता मिक्सरवरती फिरवून घेते.
Raau झाला अभ्यास?
झाला.
सगळं केलं ते मग आजचं?
हो, फक्त टेबल स्किप केले.
क्या बात आहे. हा टेबल राहिले ना,
हा.
आज नंबर स्किप, आज सगळं रायटिंग, वर्ड रायटिंग होतं आज.
नंबर स्किप. अच्छा, पण उद्या करायचं आहे आपल्याला नंबर्स.
बाहेरून एक.
या एवढ्या डाळीत किती होतात मग इडल्या? पीठ म्हणजे कसं होतं आता?
आता हे माझं प्रमाण ठरलंय तीनास दीड, त्याच्यात आपल्या सगळ्यांना होतं आणि प्लस थोड्याशा राहतात,
अच्छा, ओके.
बाबा, हे बघ बटरफ्लाय.
म्हणजे आपल्या पाच जणांचं हे आता प्रमाण ठरलंय.
काय रे?
बटरफ्लाय.
अरे इथे पण आलं, त्या घरी पण येतं ना सारखं, इथे पण आलं ना.
बाहेर पण बसलंय ते.
हो, ते काय बाहेर येते, काय करणार नाही. हे बघ, बाहेर बाहेर येतं.
चावलं.
हा बसलंय ते.
हा बसलं आता ते. हा ते आतमध्ये नाही आहे ना, बाहेरच आहे. जाऊ शकतो आत तू.
ते चावते.
चावेल कसं?
नाही, बटरफ्लाय नाही चावत. बटरफ्लाय कधीच नाही चावत. काय म्हणते?
पाणी घालायला हवंय थोडस.
हा कमी झालं.
हा, त्याचा अंदाज घेत घेतच पाणी घालायला लागतं ना. काय हवंय रे आता?
<laughs>
ते सत्तावीस तारखेला येणार आहे तुझं ते टॉय. अजून वेळ आहे.
आज किती तारीख आहे?
आज तेवीस.
अजून
चार दिवसांनी.
हा.
उडदाची डाळ आता माझी सगळी दळून झाली आहे.
या पातेल्यात आता मी आधी ही सगळी काढून घेते आणि मग पटकन तांदूळ दळून घेते. तांदूळ उडदाची डाळ दोन्ही छान दळून झालंय, मिक्स करून ठेवलंय. आता हे झाकून छान आंबायला ठेवते इथे. मस्त सकाळी इडलीचं पीठ तयार होईल आंबवायला.
आंबवायला ना.
बाकी इडली बरोबर जी चटणी करणार आहे त्याची सुद्धा तयारी फ्रीजमध्ये करून ठेवली आहे. पाणी तापवून ठेवलंय, म्हणजे मी सकाळी उठेन तोपर्यंत हे गार होतं. इथे दूध तापवून ठेवलेलं आहे, ते फक्त मला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. असा आजच्या असा आजच्या दिवसाचं रुटीन झालेलं आहे. उद्याची सुद्धा अर्धी तयारी झाली आहे. आज हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.